पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
आज संपूर्ण राहुरी शहर व तालुक्याच्या वतीने दोन दिवसांनी जो गणेश उत्सव आपला साजरा होणार आहे, या निमित्तानं सर्व मंडळाचे अध्यक्ष व सर्व सदस्य आणि मंडळाच्या वतीने आज आम्ही पु पोलीस प्रशासनासोबत मीटिंग केलेली आहे. जो काही दोन तीन दिवसापूर्वी आपल्या राहुरीमध्ये मीटिंग पोलीस प्रशासनासोबत मंडळांची झाली, त्यावरती मुलांचं सर्वांचं आणि मंडळाच्या अध्यक्ष आणि सदस्यांचं मिळून ठरलं की आपण सर्व, त्यांची मागणी होती की डी जेला परवानगी मिळावी साऊंड सिस्टीमला, आणि कुठंतरी प्रशासनाने त्याच्यावर कायदा घातला आणि परवानगी देणार नाही अशा प्रकारचं गो गोष्ट दोन दिवसापूर्वी झाली. आणि आज पुन्हा आम्ही लगेचच सगळ्या मंडळाच्या अध्यक्षांची आणि सदस्यांची मिळून मीटिंग घेतली आणि सर्वांचं मिळून मागणी आली की आपला गणेश उत्सव पारंपरिक ज्या पद्धतीने आपण साजरा करतो तसाच साजरा झाला पाहिजे. आणि आज आपल्याला माहिती की भारत देशामध्ये नव्हे तर जगामध्ये सगळ्यात आनंदाचा हिंदू धर्मामध्ये आपला गणेश उत्सव आहे. आणि ह्या उत्सवामध्ये प्रत्येक मंडळ कसं तयार होतं आपल्याला माहिती आहे की एक एक मुलगा, एक एक मित्र असे सगळे मिळून एक ग्रुप तयार होतो आणि तो मिळून ठरवतो की आपण गणपती बाप्पाला आपल्या कॉलनीमध्ये घरामध्ये आणलं पाहिजे, असं मंडळ तयार होतं. आणि प्रत्येक मुलगा आपल्याला माहिती की राहुरीतला हा शेतकरी आहे, स्वतः कामावरती जाऊन नोकरी करतोय, पैसे कमवतोय आणि ते पैसे कमवून फुल ना फुलाची पाकळी म्हणून प्रत्येक मुलगा आपल्या खिशातून पाचशे हजार रुपये असा मिळून वर्गणी गोळा करतो आणि ती वर्गणी गोळा करून एक साऊंड सिस्टीम, एक आपला आनंद कसा दुगणा होईल याच्याकरता साऊंड सिस्टीम लावतो. आज आपल्याला माहिती आहे की कुठलंही कार्य असलं, आपल्या घरामध्ये असू, सार्वजनिक असू किंवा कुठेही असू, डी जे साऊंड सिस्टीम किंवा आवाजाशिवाय कोणताच उत्सव साजरा होत नाही. आवाज नसला तर उत्सवामध्ये ते आनंद येत नाही, तो ती ऊर्जा नसती. आणि त्यामुळं सगळ्यांची मागणी माझ्याकडं आली की आपण कोणत्याही परिस्थितीत डी जेला परवानगी आम्हाला मिळवून द्यावी. आणि त्या संदर्भातच आज आम्ही संपूर्ण राहुरीच्या वतीने पोलीस प्रशासनासोबत मीटिंग घेतली की की आम्ही सगळ्या गोष्टीचं पालन करू. सगळ्या मंडळाची जबाबदारी राहुरीच्या प्रत्येक नागरिकाची, व्यक्तीची, मंडळाच्या अध्यक्षाची, मंडळातल्या सदस्यांची, सगळ्यांची जबाबदारी मी घेतो. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला डी जे वाजवायचा आहे, आम्हाला आनंद साजरा करायचा आहे. आणि याकरता पोलिसांशी मी बोललो, विनंती केली आणि त्यांनी देखील आपल्याला परवानगी दिलेली आहे. आणि निश्चितपणे सगळ्या मंडळाच्या सदस्यांना, अध्यक्षांना व नागरिकांना मी सांगतो, आमदार कर्डिले साहेबांच्या वतीने एकही नागरिक असू, मंडळाचा अध्यक्ष असू, सदस्य असू, एकही व्यक्तीवरती मी गुन्हा दाखल होऊन देणार नाही असा शब्द या निमित्तानं आपल्याला सर्वांना मी देतो. आणि कुठलाही का आपला हा उत्सव साजरा करायचा तर एक अतिशय आनंदामध्ये आपण साजरा करू. ज्या पद्धतीने आपण सर्वांनी आता मंडळाच्या पोरांनी डी जेची बुकिंग दोन दोन तीन तीन महिने पहिलेच ॲडव्हान्स देऊन डी जेला बुक केलेलं आहे, त्याच्यामुळे ते बुकिंग तशीच राहणार आणि आपले डी जे अतिशय आनंदामध्ये वाजणार आणि आपण सर्व ह्या उत्सव अतिशय आनंदामध्ये साजरा करू एवढं या निमित्तानं सांगतो. आणि कोणालाच घाबरायची किंवा चिंता करायची गरज नाही. आमदार कर्डिले साहेब व मी आपल्या सेवेसाठी सदैव हजर आहोत आणि एकही नागरिकांना किंवा मंडळाच्या कुठलाही व्यक्ती असू, कोणत्याच प्रकारचा त्रास किंवा कुठल्या प्रकारचा अन्याय आम्ही शंभर टक्के होऊन देणार नाही, एवढा हा शब्द या निमित्तानं मी देतो. सर्वांना बैलपोळा आणि गणेश उत्सवाच्या मनापासून आमदार कर्डिले साहेबांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय.